चिंतनक्षण ही सूत्रे जगण्यातील हे अनुभवमय सार. श्रवण करूया आता सूत्रांचा हा सुबोध विस्तार.
व्यवसाय किंवा नोकरी हे चरितार्थाचं साधन असावं, जीवनाचं ध्येय असू नये. भावार्थाचा आपल्यासमोर स्पष्ट आहेच तसा, तरी अनेकांच्या ते जीवनाचं ध्येय बनतं. नोकरी हे जीवनाचं ध्येय बनतं, व्यवसाय जीवनाचं ध्येय बनतं. आजच्या काळामध्ये पैशावर सर्व चालतं म्हणून पैसा हे जीवनाचं ध्येय बनतं. आता ते एकदा ध्येय बनलं की बाकीच्या सर्व गोष्टी त्याच्या खाली येतात. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी साध्य साधन म्हणतात तसं आहे. तर आपलं साध्य काय आणि साधन काय हे माणसाला जर लवकर लक्षात आलेलं असेल तर मग त्यातून निर्माण होणारे जे घोटाळे आहेत की व्यवसाय इतका वाढला इतका वाढला की त्याला देवाचं स्मरण करायला वेळ नाही, नोकरी इतके तास चालली की आता देवाला जायला देवाचं नाम घ्यायला सवड नाही, हे जे निर्माण होतं त्याचं कारण मुळात आपण साध्य काय आणि साधन काय हे विसरलो. जीवनाचं ध्येय इथे मानवी जीवनाचं ध्येय असं गृहीत धरलेलं आहे, कारण आपण आपल्या एकमेकांच्या पुरतं बोलतो आहोत, त्यामुळे मानवी जीवनाचं ध्येय असं म्हटलेलं आहे. चरितार्थाचं साधन ते प्रत्येकाला हवं, त्याशिवाय जीवनाचं जे ध्येय आहे ते सुद्धा गाठता येणार नाही, म्हणून चरितार्थाचं साधन हवं. आपला प्रपंच, देह, व्यवहार चालणं, आपण चरितार्थ चालणं, चरितार्थ उदरनिर्वाह म्हणतो आपण, भरण पोषण म्हणतो, उदरनिर्वाह म्हणतो. ते उदरनिर्वाह हे चालायला काहीतरी साधन पाहिजे. मग ते साधन आजच्या काळानुरूप ज्याचे त्याचे जी परिस्थिती असेल त्यानुरूप व्यवसाय असेल, नोकरी असेल किंवा आणखीन सुद्धा काही असेल, एक मोठे दोन गट म्हणून हे दिलेले आहेत. आपण जे करीत असू ते ते त्याचं साधन आहे, ते चरितार्थाचं साध्य नाही. म्हणजे तेवढं केलं की आपल्याला थांबता येत नाही, ते झालं की आपलं काम झालं असं अनेकांची समजूत असते. त्यांच्यासाठी आहे की करतो ना नोकरी, नोकरीच्या किंवा व्यवसायाच्या अंतर्गत बाकी सगळ्या गोष्टी येतात ज्या त्यांनी साध्य होतात.
म्हणजे त्यामुळे पैसा आला, पैशामुळे स्थैर्य आलं, स्थैर्यामुळे घर आलं, घराला लग्न कार्य आलं, मुलं बाळ आली, शिक्षण आलं, सगळं आलं. सगळं ते मिळून जे काय झालं तो आपला चरितार्थ एकदा झाला म्हणजे आपलं काम झालं, अशी जी समजूत आहे तिच्या संबंधी हे आहे. कारण हे पूर्ण करणं म्हणजे आपल्या आयुष्याचं काम संपलं अशी जी समजूत असेल तर ती समजूत आपल्याला पुढे म्हणजे पुढे तर नाहीच, वरही नाही नेऊ शकणार. म्हणजे ध्येय याच्यामध्ये आपण म्हणतो ना ते लेटरल मुवमेंट असतात, त्या सलग सरळ ह्याच्या जमिनीला समांतर किंवा जमिनीवर जाणाऱ्या असे मार्ग आहेत. त्या मार्गाने एखाद्या ध्येयापर्यंत मनुष्य जातो. आपल्याकडे जे डोंगर आणि आकाश ठेवलेत ना ते माणसाला काहीतरी जीवनाचं ध्येय देण्यासाठी निसर्गाने ठेवलेले आहेत. ते तो मनुष्य जमिनी सपाटीला सरपटत राहील. आपल्याकडे जमिनी सपाटीला सरपटणारे प्राणी असतात, त्यांचं जीवन आणि व्यवसाय नोकरी हे जीवनाचं ध्येय मानणाऱ्यांचं जीवन सारखं असतं असं समजायला हरकत नाही साध्या भाषेमध्ये. कारण जमिनीलगत सरपटत एखादा सरपटणारा प्राणी शंभर किलोमीटर सुद्धा जाऊ शकेल, तसा एखादा पन्नास मजली बिल्डिंग सुद्धा बांधू शकेल, असं आहे गणित. त्याच्याशी त्याचा संबंध आहे. सरपटणारा प्राणी जसा कितीही जाऊ शकेल, तो कितीही गेला तरी तो जमिनीवर आहे. हे आपण उंच आहोत, मोठे आहोत, वेगळ्या स्थितीत आहोत, कळू शकणारे आहोत, म्हणून आपल्या लक्षात येतं की अरे हा कितीही गेला तरी हा जीवनाच्या त्या लेटरल मुवमेंटवर व्हर्टिकलला नाही गेला, हा फक्त जमिनीवर चाललाय, हा उंच नाही गेला जमिनीपासून. पक्षी सुद्धा उंच जातो. तो माणसाला एक शिकवण्यासाठी आहे ठेवलेला निसर्गाने, जसं डोंगर शिकवण्यासाठी ठेवलेला आहे की डोंगर चढून जावा तो एवढ्यासाठी जावा की माणसाला खाल जे जग नेहमीच आहे ते खाली असतं हे कळावं, म्हणून डोंगर चढून जावेत आणि डोंगरावरून खाली बघावं. म्हणजे आपण ज्याला नेहमीच चरितार्थ जीवन त्याच्या अंतर्गत असलेल्या सगळ्या गोष्टी असं म्हटलं, मुद्दामच त्याला त्याच्या अंतर्गत सर्व गोष्टी म्हटलं. माझं घर उदाहरणार्थ, ज्याच्यावरून आमच्या घरात वाद असेल समजा, किंवा ज्याच्या पोटी माझा जीव तळमळत असेल अशी कल्पना करू, किंवा काय घरातले वस्तू त्याच्या पोटी मला फार आकर्षण आहे, काय जे असेल ते असेल, किंवा जे काही माझं जीवन आहे ते ते सगळं त्या त्या ह्याच्यात येतं, चरितार्थाच्या त्या जी काही साधना व्यवसाय नोकरी त्याच्या अंतर्गत ते सगळं आलं. ते जे माझं सगळं चाललेलं आहे की ज्याने मला नेहमी अस्वस्थता आहे, असं असावं तसं असावं तसं करावं तसं करावं, ते जे काय वाटतंय सगळं हे जरा डोंगरावर जावं आणि तिकडे बघावं. म्हणजे आपलं जे घर आहे ना ते आपल्याला दिसू सुद्धा शकत नाही, म्हणजे ते कुठे आहे याचा आधी अंदाज यायला उच्च ध्येय लागतं. म्हणून जीवनाचं ध्येय हे उंच दाखवलेलं आहे, डोंगर हे उंच दाखवले. हिमालय ज्यांनी पाहिला आहे त्याला इथली टेकडी कशी वाटेल किंवा एखादा एका इथला पर्वत कसा वाटेल, म्हणजे उच्चतेला मर्यादा काय आहे? उच्चतेला काही मर्यादा नाही, परमेश्वरी मर्यादा, आभाळी मर्यादा. आभाळ म्हणजे काय? तुम्ही जिथेपर्यंत जाणार त्याच्यावर जे राहतं ते आभाळ, हो की नाही? तुम्ही जिथेपर्यंत जाल तिथून पुढे काय दिसतं, परत आभाळच दिसतं. त्याच्या पुढे वर गेला तर तरी आभाळ दिसतं. ते म्हणतात त्याच्या पुढे ते कुठे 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 गेलेले आहेत, तिथून सुद्धा पुढे वर ते दिसतच आहे परत अजूनही. हे मानवाचे उच्च ध्येय. आता तिथून साधा वरच्या मजल्यावर खालच्या मजल्यावरून वरच्या मजल्यावर आलेला आहे की नाही एक मनुष्य, तो त्याला खालच्या मजल्यावरची माणसं फिरताना कशी दिसतात, त्यांच्या डोक्यापर्यंत दिसतात. आपल्याला नेहमीच बरोबरीची वाटतात, मग संघर्ष होतात, मग सगळं हे उच्च ध्येय का पाहिजे? तर ज्या त्याच्या खाली असलेल्या सर्व गोष्टी आहेत त्या बघण्या, त्यांच्याकडे बघण्याची दृष्टिकोन येतो म्हणून. बरोबरी झाली, दोन मुलं आहेत समजा खेळत आहेत, तर एकमेकांचं एकमेकांची काहीतरी भांडण झालं, त्याला हे हवंय त्याला तेच हवंय वगैरे नेहमीप्रमाणे भांडणाची कारणं झाली. एकच वस्तू आहे, दोघांनी खेळायला पाहिजे असं काहीतरी चाललंय ते, किंवा काहीतरी तिथे एक अशी एखादी त्यांची काहीतरी खेळण्यातलं हे आहे, वाद आहे त्यांचा काहीतरी आहे, तर असं चाललेलं असतं. ती एकाच उंचीवर एका ठिकाणी खेळत असतात, आपण वरनं बघत असतो गच्चीतून ही मुलं खेळतात, आता यांची भांडणं झाली. त्यातल्या एखाद्याला वर बोलावलं आणि खाली पाहिलं तर त्याच्या बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. हे मुलांचं भांडण चाललंय, हे तो वरून पाहू शकेल त्यावेळेला कळेल. मी वरून पाहतो म्हणजे कुठून वरून पाहतो, वयाच्या दृष्टीने वर असतो, म्हणून मला ते मुलांचं भांडण वाटतं आणि त्यात काय एवढं आहे असं वाटतं. आता माझ्यापेक्षा वयाने मोठे असलेले यात काय एवढं आहे असं वाटतं. <laughs> हे वयाने फक्त वर गेले म्हणून. हे वयाने जर वर गेला मनुष्याला जर एवढं कळत असेल तर ध्येयाने म्हणजे जे त्याच्यामध्ये मन ठेवलेलं आहे किंवा आत्म्याचा विकास ठेवलेला आहे, तो जो विकास आहे त्या विकासाच्या पातळीवरून त्यांनी खाली पाहिलं तर आपण ज्यासाठी जी काही धडपड करतो आहोत ती चरितार्थाचं साधन म्हणून ठीक आहे, साध्य नाही हे लक्षात येईल. साध्य नाही हे लक्षात येण्याचा सर्वात मोठा फायदा, चरितार्थासाठी जी साधनं चाललेली आहेत ती साधनं इथं साध्य नाही, साधनं आहेत ही साधनच आहेत. त्यामुळे त्याच्यात जे काय व्हायचं त्याच्याकडे मला माझ्या साध्याकडून खाली बघता आलं पाहिजे. माझं साध्य समजा डोंगर आहे, डोंगरावर मी उभा आहे तर मी खाली पाहतोय, तर खाली पाहताना माझ्या नोकरीतले संघर्ष मला किती वाटतील तेवढेच मी पाहीन, तेवढेच मी त्याला खाली आल्यावर सुद्धा स्थान देईन, कारण ते केवढे आहेत हे मला आता कळलेलं आहे. मी वरून पाहिलं तेव्हा मला ते कळलेलं आहे. आता माझे दहा वर्षापूर्वीचे, वीस वर्षापूर्वीची माझी जीवनाची स्थिती, समजा वीस वर्षापूर्वीची आपली आपापली जीवनाची स्थिती वीस वर्षापूर्वीची, ज्या ज्या गोष्टीत आपल्याला रस होता, ज्या ज्या गोष्टी पाहिजे, हव्या अमकस तमकस काय जे काय होतं की ज्याच्या पोटी त्यावेळेला सबंध जीवनाला अस्वस्थता होती, त्याच्याकडे आज दहा वर्षाने, वीस वर्षाने, तीस वर्षाने पाहताना कसं वाटतं? काळाच्या दृष्टीने नुसता उंच गेला तर असं वाटतं, वयाच्या दृष्टीने उंच गेला तर असं वाटतं. तर ज्याला जीवनाचं खरं ध्येय काय आहे कळलं आणि तिथून जर तो खाली पाहिल तर मग त्या नोकरीतल्या संघर्षाला, व्यवसायातल्या मिळकतीला किंवा त्याच्यातल्या काही येणाऱ्या गोष्टींना, काही सर्व प्रकारच्या गोष्टी चांगल्या असतील वाईट असतील, यशाला सुद्धा अपयशाला सुद्धा, चांगल्या वाईटाला सर्वाला किती महत्व द्यायचं ते कळावं म्हणून जीवनाचं ध्येय असावं आणि ते उंच असावं. असं पुढे नको, उंच जाणारं ध्येय असावं. ते उंच असलेलं ध्येय म्हणजे माणसातलं देवत्व आहे. ते तिथून खाली पाहिलं म्हणजे ही सगळी मनुष्यत्वाची गडबड आहे हे लक्षात येतं. जी काही चाललेली आहे, समजा जी आपल्या आपल्या व्यवसायामध्ये असेल, आपापल्या नोकरीत असेल, व्यवहारात असेल, ती जी सगळी चाललेली आहे, कुटुंबात असते, मानपानात असते, हो की नाही, एकमेकांच्या सगळ्या जीवनात असते, ती सगळी जी काही चाललेली आहे ही मनुष्यत्वाची गडबड चाललेली आहे सगळी, एवढं लक्षात येतं. पण त्याला देवत्वाचं ध्येय असावं लागेल.
म्हणून चरितार्थाचं साधन म्हणून ठीक आहे, पण साधन म्हणूनच ठीक आहे, याच्यापेक्षा काही नाही. ते माझं साध्य नाही. एवढं झालं म्हणजे माझं झालं असं नाही, माझं खरं काम वेगळं आहे आणि ते मी तिथून हे काम पाहणार. त्याचे मला दोन फायदे होतात, म्हणजे सर्वात महत्वाचे फायदे काय असतं, ही त्याच्याकडे तसं पाहता येत नाही. नेहमीचे जे सुखदुःखाचे हेलकावे माणसाला बसतात, नेहमीची जी अस्वस्थता राहते ती का राहते, तर ते माझं ध्येय असल्यामुळे राहते, ते माझं साधन आहे असं जर लक्षात आलं तर साधनाला किती महत्व द्यायचं, मुलांच्या खेळाला आपण किती महत्व देतो, त्यांच्यातल्या भांडणाला किती महत्व देतो. त्यांना सांगतो अरे काय पुन्हा तू खेळ, कशासाठी तेवढं भांडतो, तू दुसरं आणून दे तुला, हे आहे ना ठीक आहे, हे खेळणं दे, दुसरं आणून दे, मोडलं ना बरं आपण दुसरं आणू, अमुक करू तमुक करू. असं जीवनात सगळीकडे चालू आहे खरं सांगायचं तर. फक्त ते आपण मोठे आपल्याला कोण म्हणणार, <laughs> ती लहान आहेत म्हणून आपण म्हणू शकतो, आपल्याला कोणी म्हणू शकत नाही असं झालंय. म्हणून सगळे आपल्या जीवनाचा गोंधळ त्यांच्यासारखाच मोठ्या पातळीवर चाललेला आहे. तो जर समजा त्याच्यापेक्षा मोठ्या पातळीवर मी गेलो तर कळेल त्याला जीवनाचं ध्येय म्हणून. आता हे ध्येय वयाच्या दृष्टीने गाठता येतच नाही, कारण वयाच्या दृष्टीने मोठं झालं, आणखीन मोठं झालं, आणखीन मोठं झालं तरी मनाने लहान असणारे असू शकतो. ते पण एवढ्या तेवढ्या गोष्टीवर त्यांना सुद्धा अस्वस्थता येते, कोणी विचारलं नाही, काय सांगितलं नाही, अमुक केलं नाही, तमुक केलं नाही, की नाही निर्णय घेतले, असं झालं तसं झालं, यांनी मोठ्या मोठ्या माणसांचं अस्वस्थता येते. म्हणजे ते केवळ वयावर नाहीये, वयाने आपण ती लहान आहेत, उंचीनं लहान आहेत म्हणून आपण शरीराने मोठे झालो म्हणून आता ती लहान आहेत असं वाटतं, पण प्रत्यक्षात त्यांच्या जीवनातल्या त्या सगळ्या जे काय चाललं आहे त्याला जेवढं महत्व जशा पद्धतीनं द्यावं असं आपल्याला वाटतं, तसंच परमेश्वराला असं वाटतं की जे आत्ता जीवनात चाललेलं आहे त्याला तेवढंच महत्व द्यावं, कारण ते तुमचं साध्य नाहीये, ते तुमचं साधन आहे फक्त. जे चरितार्थ चालवायचा आहे तो चालला तर तुम्ही तुमच्या साध्याकडे जाणार, म्हणून साध्य काय असावं हे आपल्याला एकदा लक्षात आलं. आणि जर साध्याकडून इकडे बघितलं तर जे सध्याचं चालू काम आहे ना त्याच्यात एक दोन फायदे होतात. एक म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे सावधानता येते. आत्ताचे व्यवहार जे चालतात ना ते बेसावधपणे चालतात, कारण ते इतके खरे आहेत की खरं असल्यामुळे ते खरं मानल्यामुळे त्यात सावधान राहण्याची गरज आहे असं वाटत नाही. एखादा व्यवसाय किंवा एखादी नोकरी आहे तर ती मला माझ्या परमेश्वराच्या प्राप्तीला उपयोगी नाही, माझा फक्त देह जगवण्याला उपयोगी आहे, यापेक्षा तिच्या जास्त उपयुक्तता नाही. मी जे काय करतोय हे काम, काय पैसा असेल, काय व्यवहार असेल, काय जे असेल ते सगळं, ते सगळं कुटुंब, माणसं, सगळं हे सगळं मिळून जे काय आहे ते माझ्या परमेश्वर प्राप्तीला माझा जो देह ठेवला आहे तो त्या कामी टिकून राहण्यासाठी फक्त त्याची मदत आहे, याच्यापेक्षा जास्त मदत त्या गोष्टींची नाही कुठल्याच. पैशाने परमेश्वर प्राप्त झाला असतं तर धनिक माणसं देव झाली असती नुसती, हो की नाही? कुठलंही साधन घ्यायचं ते साधन ज्यांनी केलेलं आहे, मिळवलेलं आहे, ती साधन जर साध्य असती तर इथे फक्त धनिकांचेच फोटो लावले असते, त्यातले एकही नाही विचारा त्यातले <laughs> नाही कोणी त्यातले, ते का लावतो आपण, का नमस्कार करतो त्यांना? तर त्यांना जीवनाचं ध्येय काय हे कळलं, ते जीवनाचं ध्येय काय हे कळल्यामुळे रोज जे मी जगतो त्यात जो बेसावध आहे तो सावध होऊ शकतो आणि त्याला योग्य ती किंमत देत आहेत. आता जे चाललंय, समजा संघर्ष चाललाय अशी कल्पना करू, तर संघर्षाला परमेश्वर प्राप्तीच्या माझ्या ध्येयाच्या दृष्टीने किंमत किती ती ठरवता येते. आज तो संघर्ष माझ्या दृष्टीने जिवंत आणि खरा आहे आणि त्याच्या पलीकडे काही नाहीच आहे.
एखाद्या जीवनाला पलीकडे ध्येय, साध्यन साधन म्हणजे काय, याचा गोंधळ होणं म्हणजे काय, तर साधन साध्य वाटणं म्हणजे त्याच्या पलीकडे काही नाही असं वाटणं. काही काही माणसांना ती अशा तऱ्हेनं अपघाती स्वतःच काहीतरी करून घेतात. त्या माणसांना काय वाटतं त्या क्षणी तेच संपलं, त्याच्या पलीकडे काही नाही असं वाटतं, म्हणून घोटाळा आहे. त्याच्या पलीकडे जरूर काहीतरी आहे अजून. समजा शिक्षण घेतो आहे आणि समजा काय दहावीत आहे, काय आहे, त्याला काय मार्क कमी पडले, ठीक, नापास झाला, पुढच्या वर्षी पुन्हा परीक्षा आहे ना, ते साधनच आहे ना शेवटी. मग ते आज नाही साध्य झालं तर ते वर्षाने साध्य होईल, पुढच्या वर्षी होईल, त्याच्या पुढच्या वर्षी होणार. कारण माणूस आहे ते त्याच्यापेक्षा मोठं, त्याचं जे ध्येय आहे ते त्याच्यापेक्षा मोठं. चरितार्थाचं साधन म्हणून शिक्षण, मग नोकरी, मग व्यवसाय, काय असेल ते आपलं सगळं. तर तिथून इकडं पाहिलं तर ह्याचं महत्व किती? ठीक आहे, प्रयत्नात चूक असेल तर दुरुस्ती केली पाहिजे, योग्य संगत नसेल तर मिळवली पाहिजे, काय जे साधनं असतील तर त्यासाठी ती योग्य ती साधनं मिळवली पाहिजेत, कोणाचं ते मार्गदर्शन घेतलं पाहिजे, काय चुका असतील तर दुरुस्त केले पाहिजे. तेवढा त्याचा अर्थ झाला. परमेश्वराच्या प्राप्तीच्या माझ्या ध्येयाच्या दृष्टीने विचार केला तर यात अडकून जाण्यासारखं काही नाही, इथून पुढे जाण्यासारखं आहे. जे साधन असतं तिथून नेहमी पुढे जाण्याची जागा असते, जे साध्य असतं तिथं मुक्कामाची जागा असते. तर ही सगळी साधनं आपली जी जे काय चाललेलं आहे सगळं चरितार्थ व्यवसाय सगळं हे पुढे जाण्याचं साधन म्हणून आहे. जे तिथं मुक्कामी थांबलेत त्यांना सुखदुःख सगळी बरोबर आहेत तिथेच, कारण ती साधन आहेत आणि त्याला ते साध्य समजलेत, म्हणून तिथे सुखदुःखाचा सामना आहे. मी परमेश्वराचंच माझं हे साध्य आहे हे जर माझ्या लक्षात असेल, काय त्याला देवत्व म्हणा, ईश्वरत्व म्हणा, आत्मोद्धार म्हणा, आत्मसाक्षात्कार म्हणा, काय तुम्हाला म्हणायचे आत्मदर्शन म्हणा, कोणत्याही भाषेत त्याला नाव दिलं तरी चालेल. तिथून माझ्या सगळ्या संघर्षांकडे, तिथून माझ्या व्यवसायाकडे, तिथून नोकरीकडे, तिथून माझ्यावर येणाऱ्या संकटांकडे, आजारपणांकडे, सगळ्यांकडे बघतायत. एकदा डोंगरावर चढलं म्हणजे एखाद्या बिल्डिंगकडे बघतायत आणि दुसरीकडे बघतायत नाही असं आहे का? आजारपणाकडे बघतायत, हे आजारपण माझ्या परमेश्वर प्राप्तीच्या दृष्टीनं कितपत किमतीचं हे ठरवतायत. हे मिळालेली गोष्ट मला काय जे जीवनात मिळाले, समजा यश आहे आणि डोक्यात गेलं तर तिथे गेलं की उतरतं, कारण डोंगरावर गेल्यावर लक्षात येतं ह्याच्यापेक्षा अजून शंभरपट यशस्वी असलेले लोक इथंच आहेत, दुसऱ्या गावांची गोष्ट आणि वेगळीच, हे आपल्या लगेच लक्षात येतं. बरं, आपण तिथपर्यंत जातच नाही, त्यामुळे एकमेव जगामध्ये मी कोणीतरी यशस्वी झालो असं वाटतं. मग तिथं गेलं की लक्षात येतं अरे याच्यापेक्षा कितीतरी यशस्वी माणसं आहेत, मी एक घर बांधलं तर किती चार मजली बांधलं, तिथे गेलं की लक्षात येतं ते बघा पाच मजली घर, तो बघा टॉवर, हा मग आता आले ना खाली डोक्यातलं, छान आलं. कारण आता आपल्याला जरा उंच गेल्यामुळे ध्येयाची कल्पना आली. आता त्याच्याही पेक्षा उंचीबद्दल आपण बोलतो आहोत. हे फक्त भौतिक झालं. डोंगरावर जाणं काय, हिमालय काय आणि अमुक काय आणि तमुक काय, हे सगळं हे सगळं भौतिक दृष्ट्या कळण्यासाठी झालं. फक्त अत्युच्च मानवी स्थिती काय असू शकेल ही शोधून काढणं हे खरं माणसाचं काम आहे. आणि ते काम करताना त्याला लागणाऱ्या देहाची मदत त्याला मिळत राहावी म्हणून त्यांनी चरितार्थ करावा. तो जो चरितार्थाचं साधन आहे, चरितार्थाचं साधन आहे ते करावं. मग चरितार्थाचं साधन अधिकाधिक चांगलं असेल, ते ध्येयाला अनुकूल असेल तर अधिक बरं होईल. ध्येयाला प्रतिकूल साधन असलं तर ते खेचत राहील खाली, हे तितकंच आहे. म्हणून मला त्याच्यासाठी अनुकूल साधन निवडण्याचा माझा प्रयत्न आहे एवढंच. पण मूळ माझ्या ध्येयाचं भान जर मला असेल तर दिवसभरातली कुठलीही गोष्ट मी राईट ऑफ करू शकतो.
दिवसभरातला कोणताही संघर्ष मी फेकून देऊ शकतो, दिवसभरातले कोणतेही आनंद काय वाटणारा किंवा यश वाटणारी गोष्ट सुद्धा मी टाकून देऊ शकतो, बाजूला ठेवतो. यश आहे पण परमेश्वर प्राप्तीला याचा काय उपयोग आहे का? ते रामाने जसं फोडून पाहिलं यात आहे का राम? नाही, मग तो रत्नाहार असून आणि का त्याची परमोच्च ध्येय ठरलेलं आहे. <laughs> जीवनात प्राप्ती काय करायची ते ठरलेलं आहे, ते त्यात आहे का? तुम्ही मस्त कोटीचा हार मला दिला असेल त्यात राम नाही ना, मग सोडून द्या. त्याची बरोबर किंमत करता येते त्या गोष्टीची. तर ह्या सगळ्या यशाची, अपयशाची, नेहमीच्या चरितार्थातल्या काय जे संघर्ष असतील त्यांची, काय भले आजारपणा असतील त्यांची, काय जे वाटायला आलं असेल त्यांची, काय जे आपण कर्तव्य करत असतो त्याची, त्याच्यात सुद्धा वाटतं यश मिळालं मला, खूपच मला जम खूपच जमलं असलं तरी ते त्या दृष्टीनं पाहिलं तर काहीच नाहीये, हे तर जमायलाच पाहिजे आपल्याला, ऐपतच आहे. एवढं सगळं लक्षात आलं तर बघण्याचा दृष्टिकोन येईल. म्हणून व्यवसाय किंवा नोकरी ह्याच्या यथार्थाचं हे बघताना काय होतं, रोजचं जीवन जगताना सावधानता यायला एक टक्कन मनुष्य सावध, अरे परमेश्वर होते ते नाही का, हा जो मनुष्य म्हणतोय त्याच्याशी काही पाच मिनिटांनी संपेलच की ते पंधरा मिनिटांनी संपेल, तासांनी संपेल, उद्या संपेल, पण मला गाठायचे ते ते त्याचे हे कितपत आड आणि कितपत उपयोगी आहे बघितलं आणि तेवढी किंमत त्याला दिली की सोडून चालला मनुष्य पुढे. तो आम्ही पायी येऊ जाऊ ते त्यामुळे जमतं. आम्ही पायी येऊ जाऊ, आम्हाला कुठे आम्ही पायी येऊ जाऊ करता येते, आम्ही पायी गेलो की तिथंच जाऊ नाहीच, <laughs> आणि गेलो तर तिथंच, तिथूनही नाही. <laughs> प्रभूंना का जमतं, नामाती तू, त्यांचं नाव सुद्धा ते विसरायला तयार आहे, त्यांच्या नावाची सुद्धा ते विसर पडला तरी त्यांना काही त्याच्याबद्दल म्हणणं नाही. आपल्याला नाव काढलं नाही तर केवढं दुःख होतं, हो की नाही, आमची आठवण राहिली नाही त्यांना म्हणतात प्रसंगात वगैरे वगैरे. तेव्हा ह्या ह्या सगळ्या दृष्टीने याकडे बघता यावं म्हणून ते जीवनाचं ध्येय काय याची कल्पना आली तर ते बरोबर होईल असं वाटतं. आपली वेळ संपत आली. एकच आहेत काही मंडळी अशी जगलेली होती, त्यांची आठवण झाली म्हणून ते लिहून ठेवलं होतं, पण आता काही ते सांगण्या एवढा वेळ आपल्याला नाही. पण आपण एवढं लक्षात ठेवू की ही तसं अत्यंत साधं वाक्य आहे, पण आपल्याला जीवनाला सावधानता देणार आहे, रोजच्या प्रसंगांचं मूल्य ओळखता येण्यासारखं आहे, किती किंमत द्यावी हे ठरवता येण्यासारखं आहे, बाजूला टाकून देता येण्यासारखं आहे, यशही टाकता येण्यासारखं आहे, अपयशही टाकता येण्यासारखं आहे, संघर्ष टाकता येण्यासारखे आहेत. फक्त ध्येय काय आहे याची भान असलं ना, ते ध्येय काय आहे ते ओळख असावी, भान असावं, ते टिकण्याचे जे प्रयत्न आपल्याला रोजच्या काळात करता येतील त्याचं साधन म्हणजे ना, ते माझे प्रयत्न टिकवण्याचं साधन रोजचं माझं ध्येय काय आहे याचं टिकवण्याचं साधन म्हणजे ना, ते सारखं आपल्याला आपटत राहावं लागतं डोक्यात, म्हणजे लक्षात राहतं माझं जीवनाचं ध्येय राम, माझं जीवनाचं ध्येय म्हणजे हे नव्हे, ही नव्हे, हा नव्हे, हो नव्हे, हा असं काय जे असेल ते, <laughs> माझं आजारपण नव्हे, माझं अपयश नव्हे, माझं नुकसान झालेलं नव्हे, काही नव्हे, हे त्या पांडुरंगाच्या पुढे किंवा भगवंताच्या पुढे काय काही नाही, मग सोडून दिलं ते चला पुढं. हे चला पुढं कसं शक्य आहे? गो बियॉन्ड हे म्हणायचे ना नेहमी, निसर्गदत्त वगैरे म्हणायचे ना, गो बियॉन्ड. हे पलीकडे जायचं कसं जमायचं? मी तर तिथं गेलो तिथंच अडकलेलो आहे, संघर्ष झाला की थांबला तिथं, रात्रभर संघर्ष डोक्यातून जात नाही, दोन दिवस नाही, आठ दिवस नाही, पंधरा दिवस नाही. ते म्हणतात सतत पुढे जा, आणि जीवन तर पुढेच जाते, म्हणजे नाही काल ते म्हणत होतो आपण ते वर्ष येणार ती एक तारीख आणि ते अमुक आणि तमुक, काही नाही, आता आज दोन तीन चार उद्या परवा झाले. <laughs> गेली दोन गेली तीन गेली, जीवन पुढेच चाललेलं आहे, तर मी कशाला थांबून राहावं, मी पण पुढे जावं. जे काही संघर्ष असेल, जो काही यश असेल, जे चांगलं असेल, जे वाईट असेल, त्याच्या मी पलीकडे जाणार, कारण मला माझ्या ध्येय गाठायचं आहे. तर माझं ध्येय काय त्याची ओळख असावी. मग त्या अशा प्रकाशात माणसाने नेहमी जीवनाच्या ध्येयाच्या प्रकाशात वाटचाल करावी, हे उत्तम, सर्वात उत्तम वाटचाल जीवनाच्या. हे जे म्हटलं इथे साधन, साधनाच्या प्रकाशात कधी करू नये, जीवनाची वाटचाल नेहमी साध्याच्या प्रकाशात करावी. एवढं लक्षात ठेवलं तरी आपल्याला काय म्हणायचं आपल्या लक्षात आलेलंच आहे. वेळही संपलेली आहे. राम नाम वदो वाणी अन्नदान राओ सदनी, राम नाम वदो वाणी अन्नदान राओ सदनी, राम नाम वदो वाणी अन्नदान राओ सदनी, वृत्ती राव समाधान हेची मग द्यावे दान, वृत्ती राव समाधान हेची मग द्यावे दान, राम नाम वदो वाणी अन्नदान राव सदनी, राम नाम वदो वाणी अन्नदान राव सदनी, अखंड राव गुरुवास हाची माझा निधिध्यास, अखंड राव गुरुवास हाची माझा निधिध्यास, राम नाम वदो वाणी अन्नदान राव सदनी, राम नाम वदो वाणी अन्नदान राव सदनी, हेची मागणे गुरुवाई तुझे अन्य काही नाही, हेची मागणे गुरुवाई तुझे अन्य काही नाही, राम नाम वदो वाणी अन्नदान राव सदनी, राम नाम वदो वाणी अन्नदान राव सदनी, हाची मनी धरी नेम गुरु कृपे होईल काम, हाची मनी धरी नेम गुरु कृपे होईल काम, राम नाम वदो वाणी अन्नदान राव सदनी, राम नाम वदो वाणी अन्नदान राव सदनी, दीनदासीची विनवणी कधी भेटेल चक्रपाणी, दीनदासीची विनवणी कधी भेटेल चक्रपाणी, राम नाम वदो वाणी अन्नदान राहो सदनी, राम नाम वदो वाणी अन्नदान राहो सदनी, राम नाम वदो वाणी अन्नदान राहो सदनी. जानकी स्मरण.
राम.